कांदिवलीच्या लिटिल कॅप्टन पूर्व प्राथमिक शाळेबाहेरची ही दृश्य. चार वर्षांच्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याच्या निषेधार्थ पालकांनी संतप्त होत सोमवारी आंदोलन केलं. गेल्या आठवड्यात शुक्रवारी ही मुलगी शाळेत असताना सुरक्षा रक्षकाने स्वच्छतागृहात नेत तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. मुलीच्या रडण्याचा आवाज ऐकून शिक्षिकेने दरवाजा ठोठावला. झाला प्रकार लक्षात येताच शिक्षिकेने आरोपीला स्वच्छतागृहातच बंद केलं. त्यानंतर मुलीला हातावर स्टार देऊन तिच्यासोबत खेळून तिला शांत केलं व पेनकिलर देऊन घरी पाठवलं.
क्योंकि स्कूल प्रशासन ये रिस्पॉन्सिबिलिटी अपने हाथ में लेने को रेडी नहीं है। उन्होंने ना ही हमें कॉल किया इस आ, ये सिचुएशन होने के बाद भी, और आ, वो हमारे साथ किसी हालत में हमारे साथ देने को रेडी नहीं है। उल्टा हम जब शनिवार के दिन सुबह अराउंड दस साढ़े दस बजे हम उनके स्कूल में गए, उनकी आ, उन्होंने सौ नंबर पे कॉल करके पुलिस बुलवा के और लॉयर लेके आए और हमें स्कूल से बाहर निकाल दिया। और वो बोल रहे हैं कि ये हमारी रिस्पॉन्सिबिलिटी नहीं है, हमने उस बंदे को निकाल दिया है स्कूल से और वो अभी आप देखो और वो देखे, तो वो अपने सर पे कुछ लेने को रेडी नहीं है।
या प्रकरणी समतानगर पोलिसांनी त्वरित गुन्हा दाखल केला. मुलीला वेगवेगळ्या व्यक्तींची छायाचित्र दाखवली, तिने त्यात आरोपीला ओळखलं. त्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केली. मात्र समतानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण राणे यांनी दिलेल्या माहितीनुसार पालकांनी तक्रार नोंदवताना शाळेतल्या शिक्षकांच्या सहभागाबाबत माहिती दिली नव्हती, त्यामुळे त्यांना अटक झाली नाही. मात्र आता पालकांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींचा शोध सुरू आहे. शाळेत किंवा राहत्या ठिकाणीही आरोपी सापडलेले नाहीत. याबाबत पालकांना विचारलं असता शिक्षकांच्या सहभागाबाबत मुलीने उशिरा माहिती दिली, त्यानंतर पोलिसांना त्वरित कळवण्यात आलं असं त्यांनी सांगितलं. या प्रकरणामुळे खासगी शाळांच्या अनियंत्रित व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. लाखो रुपये खर्च करून आपलं मूल शाळेच्या ताब्यात विश्वासाने सोपवणाऱ्या पालकांना असे अनुभव येणार असतील तर दाद मागायची तरी कुणाकडे आणि मुलांना शिकवायचं कुठे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. नमिता धुरी, लोकमत मुंबई, Kandivali.